नमस्कार मित्रांनो, Bhaychakra या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे मरणाची शिडी. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. बहुतांश लोकांकडे घरात शिडी ही असतेच, पण अशाच एका शिडीमध्ये काहीतरी गूढ असेल तर? अशीच एक शिडी होती गावाच्या एका घरात. गावाच्या एका टोकाला एक जुने, उंच आणि भयावह घर होते. या घराविषयी अनेक अफवा होत्या, पण सर्वात गूढ आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या घरातली ती शिडी. ती साधी शिडी नव्हती. असे म्हणायचे की जो कोणी त्या शिडीवर पाऊल ठेवतं तो पुन्हा कधीच परत येत नाही. ही शिडी घराच्या मध्यभागी होती आणि ती वरच्या मजल्यावर जात असे. मात्र त्या मजल्यावर काय होते हे कोणालाच माहीत नव्हते, कारण जो कोणी त्या शिडीवरून गेला तो परत आलाच नाही. गावकऱ्यांनी अनेकदा या शिडीबाबत चर्चा केली होती, पण कोणीही याबद्दलचे पुरावे मात्र सादर करू शकले नाहीत. काही धाडसी युवकांनी ठरवले की या रहस्याचा आपण उलगडा करायचा. त्यांनी असे ठरवले की एक एक जण त्या शिडीवरून जाईल आणि खाली असलेल्या लोकांना ओरडून सांगेन की वर काय आहे ते. सर्वांनी ते मान्य केले. दुसऱ्या दिवशी सर्वजण त्या घरात जमले. पहिल्या युवकाने धीर धरला आणि पहिली पायरी चढली. त्याने मागे वळून पाहिले, सर्व गावकरी तणावात त्याच्याकडे पाहत होते. तो हळूहळू वर जात गेला. तिसरी, चौथी, पाचवी पायरीवर पोहोचताच अचानक एक जोरात किंचाळी ऐकू आली. ती इतकी भयानक होती की सर्व गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. तो युवक गायब झाला. त्याचा आवाजही पुन्हा कधीच ऐकू आला नाही. गावातील आणखी एक जण पुढे आला. हा अपघात असू शकतो असे त्याने स्वतःला समजावले. तोही शिडीवर चढू लागला. यावेळी त्याने आधीच्या युवकापेक्षा जास्त वर जाण्याचा प्रयत्न केला, पण जसेच त्याने आठवी पायरी गाठली तसेच एक तीव्र आणि भीषण किंचाळी पुन्हा ऐकू आली आणि तो अदृश्य झाला. गावकऱ्यांचे आता धाबे दणाणले होते. काहींनी घराच्या आत जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला, पण वरचा मजला रिकामाच दिसला. कोणताही दरवाजा, खिडकी किंवा कुठेही लपायचे ठिकाण नव्हते. मग हे लोक जातात कुठे? त्या शिडीने गेलं की काय त्यांना? गावातील सर्वात धाडसी युवक रमेश याने निश्चय केला की तो हे गूढ सोडवेल. त्याने दोरी बांधून स्वतःला खाली असलेल्या लोकांशी जोडले आणि शिडी चढायला सुरुवात केली. लोक दोरी धरून बसले होते, पण जसे रमेशने नववी पायरी गाठली तसाच एक वेदनादायक आवाज आला आणि लोकांनी पाहिले की दोरी एकदम झटक्यात वर ओढली गेली.
ती कोणी खेचली हे कोणी पाहूही शकले नाही. रमेशही गायब झाला. या घटनेनंतर गावकऱ्यांनी ठरवले की त्या घरात कुणीही जाणार नाही. काही जणांनी घर जाळण्याचाही विचार केला, पण ज्या दिवशी त्यांनी मशाली घेऊन तिथे जायचे ठरवले त्याच दिवशी ते घर अचानक गायब झाले. त्याचे अवशेषही शिल्लक राहिले नाहीत. त्या दिवसानंतर मात्र या जागेवर कुणीही जात नाही. गावात अजूनही त्या शिडीच्या किंचाळ्या रात्री ऐकू येतात असे लोक म्हणतात. काही जण म्हणतात की ती शिडी अजूनही कुठेतरी आहे आणि जो कोणी त्याला शोधेल त्याचा परत येण्याचा प्रश्नच नाही. ही कथा केवळ एक दंतकथा होती की खरोखरच काहीतरी भयंकर सत्य लपलेलं होतं हे कुणीच सांगू शकले नाही. पण एक गोष्ट निश्चित होती की त्या शिडीने जे घेतले ते कधीच परत दिले नाही. धन्यवाद. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या कथेला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.